Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ग्रामपंचायतीचा स्टॉल मला पाहायला मिळाला. तो आहे आमच्या पुरंदर तालुक्यातल्या आडाचीवाडी ग्रामपंचायतीचा. तसा आडाचीवाडी आणि माझं तसं जवळीक आहे, कारण आडाचीवाडीमध्ये सर्वात जास्त पवार आडनावाची लोकं राहतात आणि त्यामुळं त्या गावामध्ये एक संदेश शिर्के म्हणून उपजिल्हाधिकारी आहेत. बाकीच्याही माझ्या अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घ्यावी, मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतोय. त्यांनी या उपजिल्हाधिकाऱ्यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र आणून गावातले सर्व पानन रस्ते खुले केले आणि त्याला महापुरुषांची नावं दिलेली आहेत. त्यातील 5 किलोमीटर लांबीचे 4 पानन रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण त्यांनी रिलायन्स फाउंडेशनसारख्या कंपनीकडनं CSR घेतला. रस्त्याच्या दुतर्फा 1000 फळझाडं त्यांनी लावलेली आहेत. त्याची निगराणी 200 झाडामागं एक अशा पद्धतीनं गावातील 5 बेरोजगारांना मनरेगाच्या माध्यमातून 3 वर्षाच्या करता रोजगार मिळवून दिलेला आहे. इथं जिल्ह्यातील अनेक सरपंच उपस्थित आहेत, अनेक वेगवेगळ्या गावाचं प्रतिनिधित्व करणारे नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद तालुका पंचायतीचे माजी पदाधिकारी आहेत आणि म्हणून मला त्यांना सांगायचं अवश्य एक दिवस या आडाचीवाडीला भेट द्या आणि तिथल्या कामाची विविधता बघा, तिथली गुणवत्ता तुम्ही बघा. मी सुद्धा त्या गावाच्या विकास कामाला काही निधी दिलेला आहे, मी पण त्या भागात गेल्यानंतर जरूर भेट देणार आहे आणि तिथं अतिशय उत्तम पद्धतीची आखीव रेखीव स्मशानभूमी, सुंदर अशा प्रकारचं गार्डन, अतिशय अत्याधुनिक जिम, प्रशस्त अशा प्रकारचे अंतर्गत रस्ते, भुयारी गटर योजना, आधुनिक जिल्हा परिषद शाळा, स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यासिका असे अनेक कामं तिथं करण्यात आलेली आहे.
दादा, तुम्ही उल्लेख करत असताना गावाने काय काय सुंदर केलं आहे ते सांगितलं, तुम्ही व्हिजिट करायला सांगितलं, मी सगळीकडे व्हिजिट करील, पण तुम्ही सांगितलं अतिशय आखीव रेखीव स्मशानभूमी तयार केली आहे, त्याची व्हिजिट इतक्या लवकर मी करणार नाही. बाकी सगळ्या गोष्टींची व्हिजिट ही तात्काळ मी त्या ठिकाणी करेन. पण मला असं वाटतं की अतिशय चांगलं अशा प्रकारे हे जे काही मॅपिंग आपण करतो यातनं पुढचं जे गावाचं अर्थकारण आहे ते अर्थकारण या गाव रस्त्यामुळे, या शेत रस्त्यामुळे आणि या पाणंद रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणात परिवर्तित होणार आहे. मी त्याचवेळी आमच्या नाना पाटेकरजींचंही मनापासनं अभिनंदन करतो आणि.